ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण करणाऱ्या शिवसेनेचे चौदा वर्ष जिल्हाप्रमुख उपभोक्तांना पक्षाला ग्रामपंचायत ते खासदार या सर्व निवडणुकांमध्ये विजयी केले. मात्र आपणाला शब्द देऊनही नाशिक स्थित काही जिल्हा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रमुखांचे चुकीची माहिती देऊन कान भरले व उमेदवारीसाठी इच्छुक नव्हते त्यांना उमेदवारी देऊन आपली उमेदवारी रद्द केली. याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील. माझ्या समर्थनार्थ जमलेली गर्दी भाड्याची नसून निष्ठावंतांची आहे हे ध्यानात घ्यावे. या सर्वांचा सल्ला घेऊनच येत्या दोन दिवसात आपण लोकसभेचा निर्णय घोषित करू. तसेच पुढील सर्व निवडणुका विजय करंजकर ज्यांना टिळा लावेल त्यांचाच विजय होईल असा विश्वास व्यक्त करत विजय करंजकर यांनी आपल्यावरील अन्यायाला समर्थकांसमोर वाचा फोडली.
ज्या वेळेला एक जण एंट्री करत असतो त्यावेळेला सात जण तंगडे वाढायला असतात. त्याच्यामुळे आपण काही ह्या गोष्टीने घाबरत नाही आणि काही डरून जात नाही. मलाही माहिती आहे चार पाच जण तंगड्या वाढायला होते, परंतु मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, मंदाताई तुम्ही सांगितलं माझ्याकडे इकडे सतीश खैरनार आहे. ज्यावेळेला आपण सगळेजण बोलत होतो सतीश खैरनारचं ज्या वेळेला उमेदवारी द्यायची होती, सतीश खैरनार हा रिक्षा चालवायचा. तुला सांगतो काय करायचा, तू दीपकचं म्हणतो ना, दीपक त्याची आई कुठे कामाला, वडील कुठे कामाला, पण सतीश खैरनार रिक्षा चालवायचा. रिक्षावरती त्याचा गुजारा असायचा. एक परमार्थिक माणूस खूप देवदेव करायचा, पण कुणी जर मेलं ना त्याच्या रिक्षामध्ये पहिल्या त्या मऱ्याच्या गौऱ्या याच्या गाडीत त्या स्मशानभूमीमध्ये जायच्या, त्याची जाणीव मला होती. कोणी दवाखान्यात आजारी पडला तर पहिला सतीश खैरनार रिक्षा घेऊन त्या दवाखान्यात असायचा. याची पण शिवसेना, अरे किती लोकांचे मुर्दे काढणार, किती वेळा फसवणार, किती वेळा अडवणार, किती वेळा थांबवणार. माझं प्रेम वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंवरती प्रचंड प्रेम. अनेकांनी सांगितलं की साहेबांनी कसे कसे लोक पुढे मोठे केले, साहेबांनी जे लोक मोठे केले, जे लोक घडवले, त्यांची माझा सतीश त्यांना दिसत असेल. साहेबांना दोन हजार एक साली हो काय काम जायचं, पण मी तुम्हाला सांगतो की हे काय असेच येत नाही, हे असंच जमत नाही. मी जसं सांगितलं त्याग हा प्रत्येकासाठी करायचा. भागवत आरोग्यांनी सांगितलं, मी गेल्या चौदा वर्षामध्ये ज्या ज्या नगरपालिकेचे तिकीट वाटले असतील, ज्या ज्या नगरपालिकेच्या नगरसेवक बनायला त्याला एबी फॉर्म दिला असेल, पंचायत समितीत एबी फॉर्म दिला असेल, जिल्हा परिषदेत एबी फॉर्म दिला असेल, नवे नवे तर विधानसभेचे एबी फॉर्म माझ्या हाताने दिले असतील. परंतु एक लक्षात ठेवा, तर मी कोणाचा चहाचा कपालाही शिवलो नाही. माझ्या घरचा चहा पाजून त्यांना उमेदवाऱ्या दिल्या, त्याच्यामुळे हे सगळं हे सगळं प्रेम माझ्यावर करतोय. प्रेम नव्हे सांगता बोलता दाविता अनुभव चित्ताची. मी फक्त एकच सांगेन, मी पहिल्या दिवशी मला पत्रकार बरेच विचारतात, तुम्ही पहिल्या दिवशी सांगितलं होतं वाक्याचं उत्तर वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे आहेत. हे मी तुम्हाला का सांगतो? वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे सांगायचे, जिथं जिथं अन्याय होत असेल, जिथं जिथं अन्याय झाला असेल, खऱ्या अर्थानं त्या अन्यायाला वाचा फोडणारा तो माझा शिवसैनिक, त्याला मी मानतो. आणि म्हणून मला माहित आहे हा अन्याय माझ्यावर झाला असेल, परंतु ह्या पक्षात याच्यानंतर कधीच कोणावर अन्याय झाला नाही पाहिजे, याच्यासाठी म्हणून मी तुका म्हणे पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा लागो तिही लोकी झेंडा, हे झेंडा लावण्याचं काम या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने करतोय. भागवतराव, एक गोष्ट लक्षात ठेवा, पंचायत समिती पोचेल, ज्याच्यावर हात विजय करंजकर ठेवील तोच पोचेल. जिल्हा परिषदेमध्ये पोचेल, ज्याला टिळा विजय करंजकर लावेल तोच पोचेल. जो नगरपालिकेमध्ये पोचेल, ज्याला विजय करंजकर टिळा लागेल तोच पोचेल. महानगरपालिकेत ज्याला विजय करंजकर टिळा लागेल तोच पोचेल. हे मी आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतोय. कारण का मी सांगितलं, मी लढणार आहे आणि मी नाटणार आहे, आणि ते कोणासाठी तर मी तुमच्या तमाम माझ्या सगळ्या सगळ्या या शिवसैनिकांसाठी लढणार आहे. मला करून दाखवेल येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला हे सगळं घडवून दाखवेल. मला नितीन तळमळीने सांगत होता, मी नितीन तुला जर सांगितलं तर काळजी करू नको. मी जसं सांगितलं ना, तुका म्हणे पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा लागो तिही लोकी झेंडा. मी झेंडा गाडणार आहे, ध्यानात ठेव, मी झेंडा गाडणार आहे आणि वेळ पडली तर त्याचा दांडू काढून ठोकणारा पण आहे.
विजय करंजकर यांची लोकसभेची उमेदवारी शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून ऐनवेळी रद्द करून सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना दिल्यामुळे करंजकर समर्थकांमध्ये मोठा असंतोष निर्माण झाला आहे. करंजकर यांनी लोकसभेसाठी अपक्ष अर्ज दाखल केला असून पुढील वाटचाल कशी राहील याबाबत निर्णय घेण्यासाठी समर्थकांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला मतदारसंघातील सर्व तालुक्यांतील हजारोंच्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी उपजिल्हाप्रमुख दीपक खुळे, महिला आघाडी प्रमुख मंदाताई दातीर, युवा सेना तालुका प्रमुख नवनाथ गायधनी, नाशिक तालुका प्रमुख प्रकाश म्हस्के, पवन आडके, माजी जीप सदस्य संजय तुंगार, विकास शिरसाट, श्याम गनोरे, नितीन चिडे तसेच संदीप गुंजाळ, युवराज कोठुळे, सोमनाथ पानसरे, बबनराव कांगणे, विलास कड, रामा सांगळे आदींची भाषणे झाले. अनेकांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांना टार्गेट करत सलीम कुत्ता असाही उल्लेख करत काँग्रेसमधून आलेल्या बडगुजर यांनी आम्हाला निष्ठा शिकवण्याची गरज नाही असा टोलाही लगावला.
तुमच्या बरोबर आहे या ठिकाणी जातो. फक्त या गोष्टीची शोकांतिका वाटते. दोन हजार बारा पासून मी तुमच्या सगळ्या निर्णयांबरोबर आहे. अहो, या लोकांना पक्षात घेण्यापासून त्यांचे बी फॉर्म देण्यापर्यंत आपण सगळं केलं ना आप्पा, काही नाही केलं त्याला माहिती तर वाटतं आम्हाला. म्हणजे अक्षरशः त्या लोकांना एबी फॉर्म देत नव्हते. आपण जा तो रिक्षामध्ये जा, त्याला दे, आपला शिवसैनिक येतो. काय काय चुकी केली आपण? आणि ज्यावेळेस आपली वेळ आली तो आपल्याला सांगतोय की तू तू तुझा सर्वेत नाव नाही. अहो, अख्खा नाशिक जिल्ह्याला माहिती आहे सर्वेमध्ये कोणाचं नाव आहे. हा? माझी एकच विनंती, आपण तुम्ही जो पण निर्णय घेणार शिवसैनिक तुमच्याबरोबर काय पाहिजे एवढं उलट थांबतो. जय हिंद महाराष्ट्र.
आपणच्या सर्व कार्यकर्त्यांची विनंती एकच होती की आपण मातोश्रीवर बोलावं आणि त्या ठिकाणी सांगावं का आपण काय चुकलं, तेव्हा का उमेदवारी कट केली हे सांगावं, म्हणून आपण चांगले एक महिनाभर थांबत होते. परंतु आपण भेटण्यासाठी मी गेले एका महिन्यापासून मी आपण बरोबर आहे. ज्या दिवशी तिकीट उमेदवारी कापलं त्या दिवसापासून आम्ही दिवस रात्र बरोबर आहे. परंतु आपण कोणावरती टीका केली नाही आणि सांगितलं पण नाही का आमचं चुकीचं काय. फक्त आपण एकच विनंती होती का आम्हाला सांगावं माझं काय चुकलं, मातोश्रीने बोलून घ्यावं आणि सांगावं का आमचं काय चुकलं, हे सांगण्यासाठी एक महिना वेळ लागला. परंतु काल जेव्हा फॉर्म भरलं त्यानंतर अनेक फोन त्या ठिकाणी आले, अनेक पक्षाचे फोन आले का आप्पा तुम्ही आमच्या पक्षात यावं. परंतु आपण सांगितलं मी कोणत्याही पक्षात जाणार नाही, मला जायचं असेल तर माझे जे हितचिंतक आहे, जे माझ्यासाठी महिनाभर प्रचार करत होते, गेली सहा महिन्यापूर्वी जे प्रचार करत होते, त्यांना विचारल्याशिवाय मी कोणत्याही पक्षात प्रवेश करणार नाही.
मेळाव्यास मनपा नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सिन्नर, इगतपुरी, नाशिक तालुक्यातील शिवसेनेचे गटनेते, गटप्रमुख, गणप्रमुख, चारही तालुक्यातील शेकडो शाखा प्रमुख, विविध सेल पदाधिकारी, अनेक गावांचे सरपंच, उपसरपंच, माजी सदस्य, सोसायटी अधिकारी व हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी चंद्रकांत बर्वे, नाशिक.